नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाने काजू उत्पादक शेतकऱ्याने एका किलोला दहा रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलेला आहे हा निर्णय शेतकऱ्यांना ज्या काही धाचकटी जे आर मध्ये आहे जी एस टीचं बिल असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची धाचकटी घालून शेतकऱ्यांना कशा पद्धतीने हे पैसे मिळणार नाही आहेत असाच प्रयत्न या जी आरच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि म्हणून जिल्हा शिवसेनेच्या वतीने उडाण मालवणचे आमदार सन्मानिय वैभवजी नाईक यांच्या नेतृत्वाखाली तीस तारीखला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर काजू टरफलांच्या काजू टरफलांची होळी करून त्या होळीमध्ये या जी आरची होळी करून त्याचा निषेध करणार आहोत शासनाने तीस तारीखच्या आत या जी आरमध्ये बदल करावा जी एस टीचे बिल आज कोणत्याही शेतकऱ्यांजवळ मिळणार नाही आहे किंवा ज्या जाचकडी आहेत त्यांनी शिथिल करावे आणि ह्यासाठी काजू टरफलांची होळी करून त्या होळीमध्ये या जी आरचा त्या ठिकाणी होळी केली जाणार आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन ह्या हो, जी आरची ह्या ठिकाणी जी आरमध्ये बदल करावा हो. अशा प्रकारची विनंती आम्ही शासनाला करणार आहोत तर जास्तीत जास्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांनी तीस तारीखला साडे अकरा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय ते काजू उत्पादक शेतकऱ्यांनी हजर राहावं ज्या ज्या काजू उत्पादक शेतकऱ्यांवरती अन्याय होतो एकंदरीत जे जे शासनाने सांगितले होते की काजूला हमीभाव आम्ही देणार आहोत पण हमीभाव ते देऊ शकत नाही आहे आणि काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ तोडण्याचं काम आणि त्यांची चेष्टा करण्याचं काम आज या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून या जी आम्ही होळी करणार आहोत शासनाने या जी आरमध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे बदल करावे आणि हे बदल करण्यासाठी आमदार वैभव नाही यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या जी होळी करण्याचा निर्धार जिल्हा शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेला आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साधलाईचं सा यूट्यूब चॅनेल